ओणम अहिल्यानगरमध्ये उत्साहात साजरा. केरळ राज्यात नववर्षाची सुरुवात ओणम या सणापासून होते. त्यामुळे केरळी लोक हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात. नगरमध्येही सर्वांनी हा उत्सव साजरा केला असून नगर शहरात केरळी व मल्याळी कुटुंबियांची असंख्य घरे आहेत. येथील मजदूर सेनेचे पदाधिकारी व भाजप साऊथ इंडियन सेलचे जिल्हाध्यक्ष वसंत सिंग यांच्या सावेडी येथील घरी आज ओणम सण साजरा करण्यात आला. त्यानिमित्त घरापुढे फुलांची रांगोळी काढण्यात आली होती. यावेळी वसंत सिंग, हेमा वसंत, गिरीष्मा वसंत, स्नेहा वैष्णवी तसेच लक्ष्मी आदींसह अनेक मान्यवर व मित्रपरिवार उपस्थित होते. सर्वांनी एकत्रित केळीच्या पानावर बसून केरळी जेवणाचा आस्वाद घेतला व पारंपरिक नृत्य केले. हा सण दिवाळीसारखा असून वामन अवतारातील बळीराजा महाबलीच्या स्मरणार्थ हा उत्सव साजरा केला जातो. पाताळात गेलेला बळीराजा प्रजेला भेटण्यासाठी हा दहा दिवस पृथ्वीवर येतो. त्याच्या स्वागतासाठी घराच्या पुढे फुलाच्या रांगोळ्या काढल्या जातात. ओणमच्या सणांमध्ये सर्वात महत्त्वाचा दिवस असतो हनुमान तिरुओणम. या दिवशी मल्याळी नागरिक घराच्या समोर फुलांची रांगोळी काढतात. त्याला याला पूककलम असे म्हणतात. या दिवशी इतर समाजाचे नागरिक शुभेच्छा देण्यासाठी केरळी बांधवांच्या घरी येतात. ओणम हा दिवस केरळी बांधवांसाठी मोठा उत्साहाचा आहे. ओणमच्या दिवसात वामनाच्या मूर्तीसह महाबलीच्या मूर्तीची स्थापना केली जाते. त्याचं पूजन मोठ्या उत्साहात केलं जातं. दक्षिण भारतामधील केरळमध्ये ओणम सणाचे फार महत्त्व आहे. तर शेतात धान्य उगवल्याच्या आनंदात दहा दिवस ओणमचा सण पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. या दिवसात दक्षिण भारतीय महिला घराला फुलांनी सजवतात. तसेच या दिवसात केरळवासीय एकमेकांना शुभेच्छा देत सणाचा आनंद द्विगुणित करताना दिसून येतात. प्रतिनिधी महेश कांबळे.
Go. One, two, three, four. Change. Change.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.